नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, आरती इंडस्ट्रीज ही अजून एक चायनाने पछाडलेली कंपनी आहे. चायना प्रचंड मोठी डम्पिंग करते भारतामध्ये, त्यामुळे आरती इंडस्ट्रीजचे माल खपत नाही आहे. केमिकलमधली कंपनी आहे. केमिकल सेक्टर प्रचंड मोठे मोठे काय काय केमिकल्स बनवत असते ही. इथिलेशन ना, नंतर नायट्रोटोल्यून, नंतर काय एन सी बी कपॅसिटी भरपूर वाढलेली आहे, ई एस ए, नंतर हॅलेक्स आणि बरेच काही काही केमिकल्स आहेत. तुमचे ॲन्युअल रिपोर्ट वाचा, तुम्हाला कळेल. ह्याची basically capital expense cycle, capex cycle आता संपलेली आहे. त्यामुळे सव्वीस सत्तावीस आणि सत्तावीस अठ्ठावीसमध्ये नवीन काही खर्च होणार नाही आहे कॅपेक्समध्ये. ओके, नवीन प्लांट काही ते लावणार नाही, ते सगळं झालेलं आहे करून. ओके, इंटरेस्ट बर्डन पण हळूहळू कमी होईल, provided they are able to return the debt to the banks from the increasing increase capital काय म्हणायचं profitability in current year, म्हणजे पंचवीस सव्वीस किंवा सव्वीस सत्तावीसमध्ये. हे जर झालं नाही, म्हणजे चायनाचं डम्पिंग स्टॉप झालं नाही किंवा जर वर्ल्ड मार्केटची डिमांड अशीच राहिली कमी कमी, तर या आरती इंडस्ट्रीज ला काही पुढे भविष्य कमी असू शकतं. पण आत्ता शेअर इग्नोर्ड आहे, कारण तो पडलेला आहे. सातशे आठशे हजार वगैरे शेअर होता चार वर्षापूर्वी, सध्या तीनशे पन्नास चारशे वगैरे काहीतरीला असेल. डी एन ए कंपनीचा उत्तम आहे. गेल्या चार वर्ष मी ही कंपनी बघतो आहे. ओके, आणि दोन हजार सव्वीस एस्टिमेटेड कॅपेक्स is एक हजार कोटी आहे, त्यामुळे सत्तावीसपासूनच ह्याचा कॅपेक्स कमी होईल. तोपर्यंत हा शेअर कोणी बघणार नाही. त्यामुळे या श शेअरचा तुम्ही स्टडी करा, त्याच्यानंतरच ना तुम्ही ह्याच्यामध्ये ॲक्शन घेऊ शकता. आणि ह्याचं यू पी एलमध्ये, यू पी एल म्हणजे युनायटेड फॉस्फरस कंपनी आणि यागी कंपनी, ह्याचं जॉईंट व्हेंचर चाललं आहे टू मेक स्पेशालिटी केमिकल्स. खूप कंपनी ॲग्रेसिव्हली चेस करत असते सगळ्या गोष्टी. ओके, डी एन ए उत्तम आहे याचा. प्रचंड मोठे प्लॅन्स लावलेले त्यांचे. त्यांचे प्रॉफिटेबिलिटी चांगली येत गेली गेले काही दिवसा प्रोजेक्टेड ना काय इबिटा यांचा जो प्रोजेक्ट करतो, आत्ता एक हजार कोटी इबिटा आहे, तो अठराशे ते दोन हजार कोटी होईल असं प्रोजेक्ट केलं कंपनीच्या ॲन्युअल रिपोर्टमध्ये दोन हजार अठ्ठावीसमध्ये. त्यामुळे फ्युचर is always good. कंपन्यामध्ये आपल्याला सांगतात की नाही, फ्युचर is always good, तशी आरती इंडस्ट्रीची कंपनी आहे. आता मार्केट सप्रेस्ड आहे, त्यामुळे ही पण कंपनी सप्रेस्ड आहे. तुम्हाला दहा टक्के वगैरे मिळू शकतात, provided you jump into it at the further fall. Maybe तीनशे रुपयाला मिळाला तुम्ही घेऊ शकता. फेस व्हॅल्यू पा पाच आहे. मग ह्याच्यामध्ये पुढे तुम्हाला अजून स्प्लिट वगैरे झालं तर अजून चान्सेस आहेत घ्यायचे. आर ओ सी फक्त सहा टक्के आहे, आर ओ पण सहा टक्के आहे आणि पी ई साठ आहे, म्हणजे एक्सपेन्सिव्ह शेअर आहे हा. त्यामुळे याच्याकडे लक्ष द्यायला हरकत नाही. उत्तम डी एन एचा कंपनी अशी कंपनी आहे, सध्या पडलेली आहे, त्यामुळे कोणी घेत नाही. पण बघा तुम्ही अभ्यास करून, सोचकर समजकर, if you are having patience of three years, definitely या कंपनीमध्ये तुम्ही चांगला नफा मिळवू शकता. अर्थात तुमचं तुम्हाला एज्युकेट मी करतो आहे, तुम्ही याचा अजून अभ्यास करा आणि त्याच्यानंतरच ह्याच्यावर ॲक्शन घेऊ शकता. Okay, thank you so much. Channel बघत राहा आणि समृद्ध व्हा. बऱ्याच आयडिया मी देत असतो. काही काही आयडियामध्ये तुम्ही ॲक्शन नाही घेतली तर मग तुम्ही हे चॅनल उगीचच बघता, तुमचा वेळ वाया घालवता. ॲक्शन घेतली, सोचकर समजकर, तर तुम्हाला नक्कीच फायदा होऊ शकतो. Okay, thank you so much आणि बाय बाय, टेक केअर.